श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी आहे. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार वस्त्रे परिधान करून नागदेवतेची पूजा करतात. आता आपण पाहूया की नागदेवतेची घरच्या घरी साधी सोपी पूजा कशी करावी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ग्रामीण भागात नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो. उपवासाच्या दिवशी फराळ केले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीला उपवास सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. कोणी वारुळाला जाऊन सुद्धा पूजा करतात. पण घरच्या घरी साधी सोपी पूजा कशी करावी? पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लाची चित्रे काढू शकता किंवा असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका पेपरवरती नागदेवतेची चित्र काढून तुम्ही भिंतीला चिटकून ते तशी पण तुम्ही पूजा करू शकता. चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आगडा, दुर्वा वाहून पूजा करतात. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आगडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. नागदेवताची पूजा झाल्यानंतर त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधाची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. या विषयासंबंधात एक कथा आहे. असं सांगतात की सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीचा सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे रक्षण मी करेन. त्यामुळे त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. अशा प्रकारे तुम्ही नागपंचमी दिवशी साधी सोपी सरळ पूजा करू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.